राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur दिनांक सत्तावीस. जिल्ह्यातील नंदवाळ हे क्षेत्र प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते. आषाढी यात्रेसाठी लाखो भाविक पायी तसेच वाहनाने या ठिकाणी येत असतात. अशा या सोहळ्यादरम्यान ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा प्रशासनाने चांगल्या प्रकारे नियोजन करून यात्रा निर्विघ्न आणि यशस्वी करण्याच्या सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात यात्रा नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार चंद्रदीप नरके, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार स्वप्नील रावडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह पोलीस, संबंधित इतर विभाग, देवस्थान समितीचे पदाधिकारी तसेच नांदवळ ग्रामपंचायतीचे नागरिक उपस्थित होते. आषाढी वारीकरिता येणारे वारकरी आणि भाविक कोल्हापूर इस्पुर्ली हळदीमार्गे पायी तसेच इतर मार्गाने वाहनातून येत असतात. कोल्हापूर आणि इतर ठिकाणावरून वारकरी भाविक पायी दिंडी घेऊन येत असतात. पुईखडी वाशीनाका या ठिकाणी मोठा रिंगण सोहळा पार पडतो. या रिंगण सोहळ्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक ग्रामस्थ उपस्थित असतात. अशा या पालखी सोहळ्यादरम्यान प्रशासनातील संबंधित सर्व यंत्रणांनी चांगल्या प्रकारे नियोजन करून हा सोहळा यशस्वी करा, अशा सूचना राजेश क्षीरसागर यांनी यावेळेस दिल्या. जिल्ह्यातून आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमाभागातून सुमारे एक लाख वारकरी आणि भाविक यात्रेसाठी येत असल्याने या ठिकाणी आवश्यक तयारी तसेच वारकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा उभारण्यासाठी प्रशासनाला बैठकीत सूचना देण्यात आल्या. राजेश क्षीरसागर यांनी पालखीमधील वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर ठिकठिकाणी फिरते शौचालय उभारण्याच्या सूचना केल्या. यासाठी आवश्यक शौचालयांची सुविधा महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्यासह कारखान्यांमधून करावी, असंही ते म्हणाले आहेत. घाट परिसरात रथवर चढताना वाहतूक बंद करण्याची आवश्यकता आहे. या अनुषंगाने पर्यायी मार्ग किंवा वाहतूक थांबवता येते का याची पडताळणी वाहतूक शाखेनं करावी. तसेच गर्दीच्या रस्त्यांवर फेरीवाल्यांना लागूनच थांबू नये. महापालिका भागातील दिंडी रस्त्यावर आवश्यक डागडुजी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. अग्निशमन वाहनासह स्वच्छतागृह, आरोग्यासाठी सुविधा तसेच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था ठिकठिकाणी करण्याचे त्यांनी यावेळेस प्रशासनास सांगितले. या पालखी सोहळ्याचे मुख्य आकर्षण नव्यानं तयार करण्यात आलेला रथ असून ठिकठिकाणी आवश्यक ती मदत ग्रामपंचायतीने उभी करावी, असे त्यांनी सांगून चढ रस्त्यावर विशेष खबरदारी बाळगण्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीत आमदार चंद्रदीप नरके यांनी दिंडी दरम्यान आवश्यक स्वच्छता करून त्या ठिकाणी नेमण्यात आलेल्या चाळीस सहाय्यकांद्वारे चांगले नियोजन करण्याच्या सूचना केल्या. ते म्हणाले, रिंगण ठिकाणी वारकरी अनवाणी चालतात, त्यामुळे येथील जागा स्वच्छ आणि रस्ते चांगले असावेत. या ठिकाणी आवश्यक आरोग्य सुविधा निर्माण करून गाड्या दुचाकी पालखी दरम्यान आत येणार नाहीत याची काळजी वाहतूक शाखेनं घ्यावी. करवीर प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी प्रशासनाने नियोजनाबाबत नंदवाळमध्ये बैठक घेतली असल्याचं सांगून त्या म्हणाल्या, प्रशासकीय स्तरावर संबंधित विभागांना समन्वयासाठी सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पिंपळे यांनी ग्रामीण भागातून त्या ठिकाणी आवश्यक ॲम्ब्युलन्ससह आरोग्य कर्मचारी नेमण्यात आल्याचं सांगितलं. एक लाख भाविक उद्दिष्ट ठेवून त्याबाबत नियोजन करण्यात आले असून आरोग्य आणि पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी चोवीस तास पथक या काळात कार्यरत असेल, असंही ते म्हणाले आहेत.